आजच्या गणतंत्र दिनाचे प्रमुख पाहुणे आपल्या चिखली तहसीलचे तहसीलदार माननीय संतोषजी काकडे सर यांचं आगमन झालेलं आहे व ध्वज फडकवण्यासाठी ते ध्वजाकडे जात आहेत.
झटका मत हो. झटका मत हो.
एक साथ राष्ट्रगान शुरू करेंगे, शुरू कर. एक साथ महाराष्ट्र गीत शुरू करेंगे, शुरू कर.
आम्ही भारताचे लोक, भारताचे सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक.
व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत. जय हिंद.
संतोष जाधव सर तहसीलदार सरांची परवानगी घेण्यासाठी येत आहेत. या ठिकाणी आपल्या चिखलीच्या प्लाटून, पोलीस प्लाटून, या प्लाटूनचे कमांडर आहेत PSI Sharad Bhagwatkar sir. यानंतर 2 नंबरच्या प्लाटूनचे निरीक्षण सुरू आहे. 2 नंबरचा प्लाटून आहे होमगार्ड प्लाटून. या प्लाटूनचे कमांडर आहे अविनाश वाघमारे. प्लाटून नंबर 3 होमगार्ड महिला प्लाटून, या प्लाटूनच्या प्लाटून कमांडर आहेत आशा खंडेराव. 4 नंबरचा प्लाटून आहे श्री शिवाजी महाविद्यालय चिखली. या प्लाटूनचे कमांडर आहेत अफरोज पठाण. 5 नंबरचा प्लाटून आहे SPM महाविद्यालय चिखली. याचे फर्स्ट प्लाटून कमांडर आहे सय्यद बिलाल. सेकंड प्लाटून कमांडर आहे शर्वरी कुलकर्णी. 6 नंबरचा प्लाटून आहे श्री शिवाजी महाविद्यालय चिखली. याचे फर्स्ट प्लाटून कमांडर आहे निलेश कापसे. सेकंड प्लाटून कमांडर आहे तन्वी भोजवानी.
7 नंबरचा प्लाटून आहे राजमाता जिजाऊ सैनिक स्कूल चिखली. या प्लाटूनचा प्लाटून कमांडर आहे गौरी साखरे. तसेच या सर्व प्लाटूनचं उत्कृष्ट असं पथसंचालन व्हावं त्यासाठी जो बँड पथक आहे चिखली विद्यानिकेतन चिखली, या बँड पथकाचे कमांडर आहेत अथर्व टेक. संपलेला आहे. अनुमोदन करून परेडचं पथसंचालन सुरू झालेलं आहे. सर्वप्रथम पोलीस प्लाटून 1 नंबर, 3 नंबरचा प्लाटून आहे महिला होमगार्ड प्लाटून. या प्लाटूनचा कमांडर आहेत आशा खंडेराव. 4 नंबरचा प्लाटून आहे श्री शिवाजी महाविद्यालय चिखली. या प्लाटूनचे कमांडर आहेत अफरोज पठाण. त्याचबरोबर 5 नंबरचा प्लाटून आहे SPM महाविद्यालय चिखली. या प्लाटून बिहार व सेकंड प्लाटून कमांडर शर्वरी कुलकर्णी. या ठिकाणी सुंदर असं पथसंचलनाला सुरुवात झालेली आहे. महिला होमगार्ड प्लाटून, सुंदर असं पथसंचलन त्यांचं सुरू आहे.
हो हो.
4 नंबरला येतोय श्री शिवाजी महाविद्यालय चिखली. श्री शिवाजी महाविद्यालय चिखली, 4 नंबरचा प्लाटून यांचं सुंदर असं पथसंचलन सुरू आहे. प्लाटून नंबर 7 SPM महाविद्यालय. 5 नंबरचा प्लाटून SPM महाविद्यालय यांचं सुद्धा अगदी सुंदर असं पथसंचलन सुरू आहे. प्लाटून नंबर 6 श्री शिवाजी विद्यालय चिखली. प्लाटून नंबर 6 श्री शिवाजी विद्यालय चिखली यांचं सुद्धा अगदी सुंदर असं पथसंचलन सुरू आहे.
प्लाटून नंबर 7, राजमाता जिजाऊ सैनिकी स्कूल चिखली. अगदी उत्कृष्ट असं पथसंचलन यांचं सुरू आहे. सर्व मुली या पथसंचलनात आहे आणि अगदी एकदम उत्कृष्ट, जसं आजची 26 जानेवारीची गणतंत्र परेड दिल्लीच्या तख्तावर सुरू आहे, अशा प्रकारचं पथसंचलन या राजमाता जिजाऊ सैनिक स्कूल चिखली यांचे सुरू आहे. या ठिकाणी आजचे parade commander CSI Santosh Jadhav sir यांनी माननीय तहसीलदार साहेबांची परवानगी घेतलेली आहे. यानंतरच समोरचं कार्यक्रमाचं सूत्रसंचालन नीरज काकडे सर करतील अशी विनंती करतो.
आजच्या या मंगल दिनी प्रजासत्ताक दिनाच्या सोहळ्यात तालुका क्रीडा संकुलच्या मैदानात उपस्थित असलेल्या सर्व सन्माननीय, गणमान्य व सर्व निमंत्रित यांचे मी मनपूर्वक पुनश्च एकदा स्वागत करतो व आपण सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. चौधरी, कृपया आपण टाळ्या वाजवून त्यांचा सत्कार करायचा आहे, स्वागत करायचं आहे. चिखली तालुक्याच्या कर्तव्यदक्ष आमदार माननीय स्वतः माले पाटील तसेच आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय संतोषजी काकडे तहसीलदार यांच्या हस्ते स्वीकारतील.
आज गणतंत्र दिन आहे, त्याबद्दल काय सांगाल?
गणतंत्र दिनाच्या सगळ्या माझ्या चिखली मतदारसंघातील नागरिकांना मनपूर्वक शुभेच्छा देते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानामुळे आपण सगळेजण त्या ठिकाणी एकजुटीने या भारतामध्ये राहतो आणि हे फक्त आणि फक्त हे संविधानामुळे शक्य झालेलं आहे. तर अशा या अतिशय महत्त्वपूर्ण असा हा आपल्या सर्व भारतीयांसाठीचा दिवस आहे. आज आपण बघतोय, सगळेजण अतिशय आनंदाने, उत्साहामध्ये आजचा दिवस हा साजरा करत आहेत. पुनश्च सगळ्यांना गणतंत्र दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा.
आज 26 जानेवारी गणतंत्र दिन आहे, त्याबद्दल जनतेला काय शुभेच्छा द्याल?
आज प्रजासत्ताक दिन 26 जानेवारी मी चिखली पोलीस स्टेशनच्या वतीने चिखली पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व जनतेला प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. तसेच हे नवीन वर्ष सर्व जनतेला सुख समाधानाचे, आनंदाचे आणि भरभराटीचे जावो अशा शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सर, आज या ठिकाणी हे परेड या ठिकाणी झालेली आहे आणि चिमुकल्यांनी एक सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी त्यांचा कला कौशल्य या ठिकाणी दाखवलेलं आहे, त्याबद्दल काय?
आज क्रीडा संकुल चिखली या ठिकाणी चिखली पोलीस स्टेशन तसेच होमगार्ड तसेच NCCचे स्टुडंट्स, सैनिकी स्कूलचे स्टुडंट्स यांच्या माध्यमातून या ठिकाणी परेडचं आयोजन करण्यात आलेलं होतं. माननीय तहसीलदार तसेच माननीय आमदार महोदय यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलेलं आहे आणि सांस्कृतिक कार्यक्रम देखील या ठिकाणी आयोजित करण्यात आलेले आहेत. अतिशय उत्साहाच्या वातावरणात चिखली शहरामध्ये प्रजासत्ताक दिन हा शांततेत पार पडत आहे.
भारताचा 76वा प्रजासत्ताक दिवस, त्यानिमित्ताने मी नगरपालिकेचा मुख्याधिकारी तसंच प्रशासक प्रशांत मिडगर शहरातील सर्व नागरिकांना 76व्या प्रजासत्ताक दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सर, आज या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून हे जे चिमुकले आहेत त्यांच्या सुप्त गुणांना या ठिकाणी वाव मिळतोय, काय सांगतात?
हो, अतिशय खरंच सुंदर असं कार्यक्रमाचं आज या तालुका क्रीडा संकुलवरती आयोजन केलेलं आहे आणि अतिशय सुंदर असे कार्यक्रम होत आहेत. विद्यार्थ्यांना त्यांच्या सांस्कृतिक गुण दाखवण्याची एक संधी मिळते, त्याबद्दल मी खरंच तालुका प्रशासनाचं या वतीने एक अभिनंदन करेल. खूप छान कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेले आहे.